राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा शशांक हगवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आता हकालपट्टी करण्यात आल्याचं कळतंय. राजेंद्र हगवणे यांची सून म्हणजेच vaishnavi hagawane हिने शुक्रवारी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्यानंतर हे प्रकरण राज्यभरामध्ये चर्चेत आलं होतं. वैष्णवी आणि शशांक यांच्या लग्नात स्वतः अजित पवार सुद्धा उपस्थित होते. तसंच राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या लेकाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी असलेला संबंध पाहता या प्रकरणामध्ये राजकीय वळण येत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बदनामी होत असल्याचं कळत होतं. आणि याच पार्श्वभूमीवर पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी काहीच वेळापूर्वी अशी माहिती दिली आहे की राजेंद्र हगवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे.
पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र हगवणे यांची कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सर्व पद किंवा सदस्यत्वातनं त्यांना मुक्त करण्यात आलेले, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. खरं तर त्यांच्या घरात जी घटना घडली आहे ती एक मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वप्रथम निषेध करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी हीच आहे की वैष्णवी हगवणेला न्याय भेटला पाहिजे, तिच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. अजितदादांनी नेहमीच अनेक भाषणामधून सांगितले, माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता जर कुठं चुकीचा वागत असेल तर त्याला टायरमध्ये घेऊन मारलं पाहिजे, अशा अनेक वेळा भूमिका अजितदादांनी स्पष्ट केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कुठल्याही घटनेला पाठीशी घालण्याचं काम करत नाही. कालच अजितदादांनी पुणे CPC phone करून तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना हे पुणे CPला दिलेल्या आहेत. राजेंद्र हगवणेची कालच पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. माध्यमाला माझी विनंती आहे, कौटुंबिक वादाला पक्षाशी जोडून पक्षाची नाहक बदनामी करू नये, एवढीच विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात येत आहे.
दरम्यान शुक्रवारी वैष्णवी शशांक हगवणे यांनी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. वैष्णवीला नेहमीच सासरच्या मंडळींकडून जाच केला गेला. वारंवार पैशांची मागणी तिचा पती, नणंद, सासू आणि सासरे करत होते. प्रत्येक सणाला त्यांना वेगवेगळे दागिने द्यावे लागायचे, त्यांना पैसे द्यावे लागायचे आणि तरीसुद्धा वैष्णवीला तिच्या सासरी मारहाण होत होती, असा आरोप वैष्णवीच्या आई-वडिलांनी म्हणजेच कसपटे दाम्पत्याने केलेला आहे. दरम्यान वैष्णवी आणि शशांकचा प्रेमविवाह होता, ज्याला कसपटे कुटुंबाचा विरोध सुद्धा होता. मात्र हट्टाने वैष्णवीने शशांकशीच लग्न केलं आणि त्यानंतर तिला आपली चूक झाली याचा सुद्धा पश्चाताप झाला होता.
याबाबतची माहिती तिचे मामा उत्तम भैरट यांनी माध्यमांसमोर दिली. ते असंही म्हणाले की अखेर दोघांचं लग्न जेव्हा लावून द्यावं लागलं तेव्हा लग्न सुद्धा खूप थाटामाटात झालं. त्याशिवाय लग्नामध्ये एक महागडी फॉर्च्युनर, 51 तोळे सोनं, 7 किलो चांदीची भांडी, एक महागडं घड्याळ इतक्या गोष्टी भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या होत्या. या विवाहाला स्वतः अजित पवार देखील उपस्थित होते आणि त्यांच्याच हस्ते फॉर्च्युनर गाडीची चावी शशांक म्हणजेच वैष्णवीच्या पतीला देण्यात आली होती. त्यावेळेस अजित पवारांनी सुद्धा मिश्किलपणे तू फॉर्च्युनर मागितलीयस की ते देतायत असं विचारलं होतं. या घटनेनंतर अवघ्या राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हुंड्यातील फॉर्च्युनर गाडीची चावी शशांकला दिली गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बदनामी होत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान यावर पाऊल उचलत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हगवणे पितापुत्राला पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवलाय. दरम्यान हे दोघे सुद्धा सध्या फरार आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस राजेंद्र हगवणे, शशांक हगवणे यांचा तपास करतायत. दरम्यान अन्य तिघांना म्हणजेच वैष्णवीच्या सासरच्या मंडळींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांना 26 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि या प्रकरणी आता राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे यांची सुद्धा पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान हेच प्रकरण चर्चेत असताना आणखीन एका घटनेचा, एका उदाहरणाचा संदर्भ देत अजित पवारांनी भर सभेत आपण चुकीच्या माणसांना पक्षामध्ये प्रवेश दिलाय का असा प्रश्न करत त्याबाबत सुद्धा केलेलं वक्तव्य चर्चेत आहे. अजित पवारांचं हेच वक्तव्य राजेंद्र हगवणे यांच्याबाबत सुद्धा लागू होत असल्याचं सध्याच्या घडामोडींवरून दिसून येतंय. मात्र अजित पवार काय म्हणाले होते ते आपण पाहूया.
काल अशा एका व्यक्तीला प्रवेश दिला गेला की तो प्रवेश देण्याच्या योग्यतेचा नव्हता. लगेचच पेपरला म्हणजे मीडियामध्ये सुरू झालं की अशा व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला, अमुक झालं, तमुक झालं, फलानं झालं. मला पत्रकारांनी प्रश्न तिथं विचारलं, मी सांगितलं आपण म्हणतायत त्याच्यामध्ये तथ्य असेल तर ताबडतोब त्याला पक्षातनं आम्ही त्याची हकालपट्टी करू. त्याला पक्षात प्रवेश दिलेला असला तरी तो प्रवेश आम्ही नाकारू, कारण शेवटी मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मला पूर्णपणे अधिकार आहे. मी काम करत असताना ज्याच्यातनं पक्षाची प्रतिमा खराब होईल, ज्याच्यातून बदनामी आपली पक्षाची होईल, ज्याच्यातून जनमानसाची आपल्या पक्षाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्या ठिकाणी अडचणीमध्ये येईल, असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही. वेळ पडली तर दोन कार्यकर्ते कमी असले तरी चालतील, पण ते जीवाभावाचे कुठल्याही बाबतीमध्ये त्यांची प्रतिमा जनमानसामध्ये स्वच्छ असली पाहिजे. उद्याच्याला कुठली भगिनी किंवा कुठली आमची महिला माता काम घेऊन आल्यानंतर आपण आपल्या भावासमान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय किंवा वडील समान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय किंवा मुलाच्या समान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय, अशा प्रकारची भावना तिच्या मनामध्ये असली पाहिजे. या पद्धतीनंच पक्ष चालेल. मी आल्यावर आज आता म्हणजे भेट झाली तर मी विचारणार आहे.
दरम्यान हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्याच पदावर नव्हते असं स्पष्टीकरण काहीच वेळापूर्वी रुपाली चाकणकर यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रियेमध्ये दिले. या एकूण प्रकरणामध्ये वैष्णवी आधी वैष्णवीच्या जावेने सुद्धा होत असलेल्या छळाची तक्रार केली होती असं सुद्धा रुपाली चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणात आता पुढे नेमकी काय कारवाई होणार, पिंपरी चिंचवड पोलीस राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे यांना कधी बेड्या ठोकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयीचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.